गेल्या काही तासांमध्ये मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे सोमवारी सकाळपासून मुंबईची लाईफलाईन असणारी रेल्वे सेवा कोलमडून पडली आहे. तसंच बाहेरून येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांचाही खोळंबा झालाय. त्याचा फटका सामान्य रेल्वे प्रवाशांसोबत आमदार आणि मंत्र्यांनाही बसताना दिसतोय. सायन स्थानकाजवळ रेल्वे ट्रॅकवर पावसाचं पाणी साठून एक्सप्रेस ट्रेन अडकून पडल्याने राज्याचे आपत्ती व्यवस्थापन आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील आणि आमदार amol mitkari यांना रेल्वे ट्रॅकवरून चालण्याची वेळ आली. काही वेळापूर्वीच amol mitkari आणि अनिल पाटील यांचा एक व्हिडिओ समोर आला. amol mitkari यांच्यासोबत आणखी आठ ते दहा आमदार एक्सप्रेस ट्रेन थांबल्यामुळे अडकून पडलेत. पावसामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत झालंय. त्यामुळे आज आम्ही वेगळा अनुभव घेतोय. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाचा अंतिम आठवडा आहे. रेल्वेची वाहतूक लवकरच सुरळीत होईल अशी अपेक्षा आहे, असं amol mitkari यांनी म्हटलंय. काही वेळ पायपीट केल्यानंतर आता आमदार amol mitkari आणि मंत्री अनिल पाटील कुर्ला ईस्ट नेहरू नगर पोलीस चौकात येऊन बसण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. मात्र पावसामुळे रस्त्यावरही वाहतूक कोंडी असल्याने त्यांना लगेच मुंबईच्या दिशेने रवाना होणं शक्य नाही. त्यामुळे ते आता अधिवेशनाला कसे पोहोचणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आज विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याला सुरुवात होते. त्यासाठी महालक्ष्मी एक्सप्रेसने अनेक आमदार मुंबईत येत होते. मात्र रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्याने महालक्ष्मी एक्सप्रेस मध्य रेल्वेच्या अंबरनाथ स्थानकाजवळ अडकून पडली आहे. या ट्रेनमध्ये सुद्धा अनेक आमदार अडकले आहेत.